सांगली विधानसभेत पुन्हा एकदा आमदार सुधीरदादा गाडगीळ निवडून येतील. या निमित्ताने आज श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीने भव्य विजयी उत्सवाची तयारी करण्यात येत असल्याची माहिती भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार यांनी दिली आहे. यावेळी धनेश कातगडे, पृथ्वीराज पाटील, रोहित जगदाळे, ओंकार जाधव, अमित गडदे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
उद्या महाराष्ट्राच्या विधानसभेचा इलेक्शनचा रिझल्ट आहे. या राज्याच्या विकासासाठी, या राज्याच्या समृद्धीसाठी लोकांनी परत एकदा महायुतीला विजयी करण्याचं मन तयार केलेलं आहे. सांगलीमध्ये तिसऱ्यांदा सुधीरदादा गाडगीळ हे महायुतीचे उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार ह्या मोठ्या फरकानं त्या ठिकाणी विजयी होतील. तो विजय साजरा करण्याचा आमच्या श्रीराम प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांनी मनोदय या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. उद्या श्रीराम चौकामध्ये भगवं वादळ येणार. या राज्यामध्ये परत एकदा महायुतीचं मोठ्या संख्येनं सरकार येणार. त्यामुळं सांगलीचे आमदार, जिल्ह्यातील सर्व आमदाराचं भव्यप्रमाणे स्वागत करण्यासाठी राम मंदिर चौकामध्ये श्रीराम प्रतिष्ठानं मोठं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी डॉल्बी असतील, भगवे फवारे असतील. परत एकदा उद्या या ठिकाणी राम मंदिर चौकामध्ये भगवं वादळ आलेलं दिसेल. या ठिकाणी पेढे वाटून आम्ही आनंद साजरा करणार आहोत. त्याची तयारी म्हणून आपण सर्व या ठिकाणी पाहणी करायला आलो आहे.